आमची शेवटपर्यंत मागणी आहे, मागणीमध्ये कधीही बदल नाही होणार. मागणी अशी आहे आमची की जे आरोपी आहेत ह्या कटकारस्थानमध्ये, मग ते कुणीही असू द्या, त्यांना प्रत्येकाला शिक्षा झाली पाहिजे फाशीची. हे देशमुख कुटुंबियाची नव्हे तर सगळ्या आमच्या गावाल्याची मागणी आहे, माझी मागणी आहे आणि ते आम्हाला मागणी पूर्ण करून द्यायला पाहिजे.
हत्या प्रकरणात CIDने ते कोर्टाकडे एक अर्ज केला की वाल्मीक कराड यांचा ताबा आमच्याकडे देण्यात यावा.
त्यांच्याकडं सढळ पुरावे असतील त्याच्यामुळे त्यांनी दावा केला आहे, कारण का मला CIDवर विश्वास आहे. CIDनं पहिल्या सुनावणीच्या दरम्यान जे युक्तिवाद केला होता वकील साहेबांच्या मार्फत, त्याच्यात असं होतं की खंडणी ते खून प्रकरणात कनेक्शन आहे, मग त्या संदर्भातील पुरावे त्यांच्याकडे असतील, त्यामुळेच त्यांनी ताबा द्यायला विनंती केली असेल.
ज्या पद्धतीने तुम्ही सातत्यानं म्हणता की खंडणी प्रकरणातले आरोपी जे ते खुनाच्या प्रकरणात आहेत आणि ज्या पद्धतीने CID आता कोर्टात दावा करते, वाल्मीक कराड यांचा ताबा मागते, तर कुठेतरी तुमच्या मागण्या किंवा तुमच्या भावना त्या दिशेनं प्रवास सुरू होते असं वाटतं का?
नाही, तर भावनेचा विषय नाही. हत्या झाली, माणूस गेला, तिथून पुढे भावना झाल्या, पण एक माणूस म्हणून ह्यांनी जे कृत्य केलंय अत्यंत चुकीचं, त्याच्यासाठी हा न्यायाचा विषय आहे, भावनेचा नाही विषय. भावना आम्हाला आयुष्यभर आता आमचा माणूस येणार नाही, आमचा माणूस या माणसाची यांनी हत्या केली, पण आम्हाला न्याय मागण्याची जी आमची भूमिका आहे त्या न्याय मागणीमध्ये आम्ही जे मागण्या करतोय त्या न्यायाच्या मागण्या आहेत, त्याच्यात भावनेचा विषय येत नाही. भावना हे झालं आमचं कुटुंब पोरकं केलं, वनवासी केले लेकरं आमचे सगळे, आमचं छत्र हा ओढून नेलं त्यांनी, हे झालं भावनेचा विषय. पण आमच्या ज्या मागण्या आहेत की जे काही हे कटकारस्थान केलंय ते एक आम्ही आमचा भाऊ नाही गमावला तर एक लोकसेवक ह्याच्यामध्ये गमावला आहे, ह्याच्यानंतर ह्या घटना घडल्या नाही पाहिजे, म्हणून आम्ही मुळासकट हे उपटून काढायची आमची भावना आहे आणि त्या न्यायाच्या भूमिकेत आम्ही त्या मागणीवर ठाम आहेत.
पण ज्या दुसरा विषय आहे, खरं तर तो तुमच्याशी निगडीत नाही, मात्र परळीत जे आहे ते वाल्मीक कराड यांचे समर्थक आक्रमक झालेत, त्यांच्या आईने जे आहे ते पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले.
नाही, आपण काय बोलावं, आपण न्याय मागतोय तर त्यांचं काय, त्यांच्या मागण्या आहेत ते आपण त्याच्याविषयी कसं बोलावं, त्यांचं ते करायले, त्याला पोलीस प्रशासन तुम्ही आहे, तुम्ही बघून घेताल त्याला, म्हणजे काय आंदोलन आहे ते आपण कसं बोलावं. आपण आपली मागणी, आपला भाऊ ह्यांनी हिरावून घेतलाय, हत्या केली, आपण तेच तेवढंच बोलणार, ते सगळं प्रशासनाचा विषय आहे, त्याच्यावर आम्ही काय बोलावं.
बरोबर आहे, पण आपण जर बघितलं तर सकाळपासून मसाजोग येथे मोठा पोलीस बंद लावण्यात आला आहे, जिल्ह्यात जमाबंदीचे आदेश लावण्यात आले आहेत, मात्र अशा प्रकारे कुठेतरी आंदोलन होतं.
आज आंदोलन कुठं काहीच नव्हतं.
नाही, आपले मसाजोगला आंदोलन नाही, पण परळीत आंदोलन होतं.
नाही, तेच म्हणतो ना मी, ते त्यांचा त्यांचा भाग आहे. पोलिसांविषयी, पोलिसांच्या विरोधात त्यांनी म्हणजे घोषणा दिल्या, धिक्कार असो काहीतरी घोषणा दिल्या, तर ते त्यांच्या बुद्धिमत्तेचा विषय आहे आणि त्याच्याविषयी मला बोलण्याची काहीच गरज नाही. माझ्या मागण्या एकच आहेत, मी डायव्हर्ट होणार नाही, मला माझ्या भावाला न्याय द्यायचा आहे आणि मी माझ्या न्यायाच्या भूमिकेत कायम असेल.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी अपडेट पुढे आली आहे. या प्रकरणी वाल्मीक कराडवर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा कट रचल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच त्याच्यावर मोक्काही लावण्यात आला आहे. खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मीक कराडला आज न्यायालयात हजर करण्यात आलं.
यावेळी केस सत्र न्यायालयात त्याच्या कोठडीवर सुनावणी झाली. या सुनावणीत सीआयडीने पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी केली होती. मात्र न्यायालयाने त्याची न्यायालयीन कोठडी रवानगी केली. वाल्मिक कराडला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून त्याच्यावर मोक्का लावण्यात आला आहे. त्याचा ताबा एसआयटी घेण्याची शक्यता आहे. आज झालेल्या सुनावणीवेळी सरकारी वकील आणि आरोपीच्या वकिलाचा युक्तिवाद झाला. आम्हाला वाल्मिक कराडच्या हत्येचा सहभाग तपासायचा आहे, त्यामुळे त्याची 10 दिवसाची सीआयडी कोठडी द्यावी. वाल्मिक कराड याचे तपास अधिकाऱ्यांनी व्हॉइस सॅम्पल घेतले आहेत. देशाबाहेर आणि देशात मालमत्ता जमवली आहे का याचा तपास करायचा आहे. ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात तपास करायचा आहे, त्यामुळे 10 दिवसाची कोठडी द्यावी. हत्या सहभाग आहे का नाही याचाही तपास करायचा आहे, अशी मागणी सरकारी वकिलांनी केली. यावर आरोपीचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी युक्तिवाद केला. सीआयडी कोठडी न देता न्यायालयीन कोठडी द्यावी. सगळा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडी का? 15 दिवसात यांनी काय तपासले? घुले कराड दोन्ही कोठडीत असताना समोरासमोर चौकशी का केली नाही, असा सवाल न्यायालयात उपस्थित केला. यावेळी न्यायालयाने सरकारी वकिलाची मागणी फेटाळून लावत वाल्मिक कराडला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मंजूर केली. या संदर्भात वाल्मिक कराडच्या वकिलांनी सुनावणीनंतर माध्यमाशी संवाद साधला. वाल्मिक कराडचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सहभाग नाही असं आम्ही न्यायालयाला सांगितलं. आज खंडणी प्रकरणात सुनावणी झाली. पोलीस कोठडीची मागणी न्यायालयाने फेटाळली. खंडणी प्रकरणात जमिनीसाठी अर्ज केला असल्याचे आहे, असं ते म्हणाले.